आभार आहे तुमचा. India is my country, Pandharpur is my beautiful city. तशीच कुस्ती ही परत त्या गटातली ओपन गट रामलिंग केसरीची कुस्ती ही. एक खुर्ची स्टेजवरची. अंकुश अरकिले स्पर्धेतला अभ्यासक माणूस, एनआयचं 3.5 वर्षाचं शैक्षणिक प्रशिक्षण करणारे अंकुश अरकिले पंचाच्या भूमिकेमध्ये. एक तात्या पेन घेऊन गेला तुम्ही. ए पांडुतात्या असू एक मग आम्हाला आजचा दिवस पेन पेन कोण नाही म्हणते का? डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी लिखलेली, ज्याच्या हातात लेखणी आहे तो जगातला सर्वश्रेष्ठ माणूस. आणि तुम्ही पेन देणार आहो मला. काय सुनील नव्यानं किमी केली आज. मामा तरंग्याला हरवणं सोपंच नाही. तेजस रेवणकर आणि अमर बोडरे अशी कुस्ती चालू आहे. प्रमोद सुळ आणि विजय वारा. प्रमोद सुळ 23 वर्ष वयोगटामधला देशात गाजलेला पोरगा आणि विजय वारा. काय कुस्ती आली. अगाय I, I, I.
Ground चालू असल्या कुस्ती लावा येत नसते.
हे कौतुक भोईंजे गावाचा महाराष्ट्र केसरीचा थरार भरलाय की काय अशी स्थिती निर्माण झालेली आहे.
10 कुस्ती अजून.
आला प्रमोद सुळाला. दिसण्यावरी जाऊच नका. ही आग आग धरलं का पळते. मी याच बाजारात गेली 13 वर्ष झालं समालोचन क्षेत्रात आणि 10-12 वर्ष कोल्हापुरात तालमीत होतो. या मालाला भाव खूप चालला या बाजारात. विजय वारा फर्स्ट कॉल आलाय. विजय वारा आता त्या विजय वारा आलेला मी बघितलाय गावात. आला विजय वारा, वाऱ्यासारखा लढणारा विजय वारा. विदर्भातला वाशिम जवळचा वारा गावचा पोरगा. शिंदे आडनाव आहे त्याचं, वारा गाव आहे. आला बघा हे चप्पल. रामेश्वर माळी, आपण आतमध्ये या. आपल्या शुभहस्ते कुस्ती लागते. राज्यातली त्यांच्या गटातली सर्वश्रेष्ठ कुस्ती ही. तात्या पंच पाहिजे का? सर्जेराव दाजीला घ्या की. हा घ्या. दाजी या. पंच शोधत्या. दणका पंच पाहिजे.
पण ही पोरं भांडण तंटा करणारी, उलट बोलणारी किंवा कुणाशी मगरमस्ती करणारी पोरं नव्ह. प्रमोद सुळी नाही, विजय वाराही नाही, तो गेलेला अमित मामा तरंगे नाही आणि तो सुनील नवले आहे. वादविवाद करणारे नाव नाही ती. मोठा माणूस अहंकार असणारा होतच नाही. आता कुस्ती बघा, 10 मिनिटाची मैदानी कुस्ती आहे. 92 किलोचा महाराष्ट्र चॅम्पियन तो लाल अंगेचा विजय शिंदे. वरशिंग रामशीर बुवाची यात्रा त्या विजय शिंदेला गाजवली. मामा तरंगे रामशीर बुवा केसरीचा मानकरी झालेला होता. 51,000 रुपयांनी चांदीची गाड्या मामा तरंगेला आजच्या पटकवली होती. तिथं मयूर पटेल उपविजेता झाला होता. पंच म्हणून जे आलेले आहेत ते सर्जेराव चौधरी राजे आहेत. ते पैलवानाचा RTO आहे. हा, एक घाव दोन तुकडा असेल त्यांच्याकडे. हो हो हो, हे वारा थांबतच नाही या निकॅप घातलेला. तो प्रमोद सुळ परवा झालेल्या अंडर 23 मध्ये राज्याचं नेतृत्व केलं होतं त्यानं आणि देश गाजवलेला पोरगा आहे. माळशिरस तालुक्यात मोरोची नावाचं गाव आहे. प्रमोद सुळ आणि अमित सुळ असलम काजींचे हे पट्टे दोन भाऊ. असलम काजींच्या वाढदिवसाला स्वतःच्या रक्ताने त्यांची प्रतिमा तयार केली. किती गुरुविषयी आत्मीयता असेल त्या प्रमोद सुळाला. गुरु तसाच आदर्श आहे असलम काजी, जसा देहाचा तसाच दिलाचा माणूस आहे. बोडऱ्यानं इकडे कब्जा घेतलाय.
टाइम लावा, टाइम लावा या कुस्तीचा. 2 मिनिटं झाली, 7 मिनिटं झाली. लाव पण.
रणवीर शिंदे आतमध्ये, रणवीरचा जोडीदार आतमध्ये, किरण देवकाते पेलोर आणि रणवीर शिंदे कंदा, गाव लक्षाची वाडी, बार्शी तालुका. आतमध्ये या. एक प्रेक्षणीय कुस्ती आता होईल. 10 मिनिटाच्या वेळेची वाटच बघू नका प्रमोद आणि विजय, परत ग्रीप मिळणार नाही घाम आल्यानंतर. इकडं अक्षय बोडरे आणि तेजस्वी वडकरची 6 मिनिटं संपली, 4 मिनिटं राहिली. अमोल शिंदे उठा. आबा हातात घ्या दोन पोर. पैलवान किरण देवका, पैलवान किरण किरणच का?
22 नंबर.
किरण देवकाते सहाव्याचा पोरगा पिनुला सराव करतो, सर्जेराव दाजी चौरेंचा पट्टा आणि सर्व परिचित हा नाना भोसलेचा नातू. ज्यानं काल वैरा गाजवला असा रणवीर. आता लगेच अंगावर कुस्ती पडली, लगेच हसायचं बंद करा. सचिन, ए, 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 बोलू नका, ए, ए, बोलू नका, बोलू नका, बोलू नका. मैदानाला विस्कळीतपणे झालं, पडलं, कोणाला लागलं असेल, कोणाला दुखावलं असेल, तेवढे पुढे लगेच थांबा.
6 आणि 7 नंबरचे पैलवान बी तयार राहायला सांगा. 6-7 नंबर कुस्ती.
सर टॉप टॉप टाइम झाला, 10 मिनिटं.
हो! छोटा सिकंदर शेख, पैलवान रणवीर शिंदे त्याचं नाव आहे. लक्षाच्या वाडीचा, नाना भोसलेंचा नातू, नेताजी भोसलेंचा भाचा, उमेश इंगळे काकाचा पट्टा आहे, तो छोटा सिकंदर आहे. काही टाळ्या. मोठ्या पैलवानची भांडी घासून, स्वयंपाक करून तालमीत उदरनिर्वाह चाललेला आहे. गरिबीतला पोरगा हो. विजय वारा आणि प्रमोद सुळ जी कुस्ती चाललेली आहे का, सर्जेराव दाजी चौरे पंच आहेत, त्या कुस्तीला सन्माननीय संतोष मुसळे यांच्यातर्फे पराजित मल्लाला.
5000 रुपये बक्षीस लागले. संतोष मुसळीसाठी टाळ्या करा सर्वांनी.
1,500.
बालाजी उमाटे.
सर.
आजचे हे उत्कृष्ट कुस्त्याचे नियोजन करणारे काशीनाथ उमाटे यांच्या सोबत सावलीसारखा असणारा बालाजी उमाटे यांच्या मनाला आनंद वाटून कमिटीचं कौतुक करून मला 500 रुपयाचे बक्षीस दिलेला आहे. परत एकदा धन्यवाद. माझी उतरत चाललेली बॅटरी आपण चार्जिंग केलेली आहे परत एकदा.
1,500 9 नंबर.
1,500 रुपयाची 9 नंबर. हो.